नमस्कार, रायगड भूमी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मोठी बातमी. नवाब मलिक यांचा जावई कार अपघात जखमी, डोक्याला गंभीर दुखापत. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार आणि माजी मंत्री नवाब मलिक यांचे जावई समीर खान यांचा अपघात झाला. ते गंभीर जखमी झाले आहेत. यावेळी नवाब मलिक यांची मुलगी निलोफर देखील उपस्थित होती. महाराष्ट्रातील दिग्गज नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि माजी मंत्री नवाब मलिक यांच्या जावयाचा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. मलिक यांचे जावई समीर खान यांच्या कारचा भीषण अपघात झाला असून या दुर्घटनेत खान यांच्या डोक्याला दुखापत झाली. अपघातावेळी नवाब मलिक यांची कन्या आणि खान यांची पत्नी निलोफर या देखील कारमध्ये होत्या. त्यांच्याही हाताला दुखापत झाल्याचे वृत्त समोर आले आहे. खान यांच्या थार कारला अपघात झाला. कार चालवताना ड्रायव्हरचा पाय ब्रेकऐवजी एक्सेलेटरवर पडला आणि हा अपघात झाला असे समजते. या प्रकरणी पोलिसांनी ड्रायव्हरला ताब्यात घेऊन असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.